सरकार आणि पक्षातून बाहेर काढलं तरी चालेल, पण ओबीसींबाबत भूमिका मांडतच राहणार. साम टीव्हीच्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत छगन भुजबळांचं मोठं विधान. मी एकटा पडलो नाही, माझ्यासोबत कोट्यवधी ओबीसी बांधव आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादीत एकटे पडल्याच्या चर्चांना भुजबळांचं सडेतोड उत्तर. chhagan bhujbal लवकरच स्वतंत्र पक्ष काढणार. पक्षात भुजबळ एकाकी असल्याच्या चर्चेवरून खासदार विनायक राऊतांचा दावा. सर्व मागण्या मान्य झाल्या पण आरक्षण मिळणार का? मराठा आंदोलनावर खासदार संजय राऊतांचं वक्तव्य. महात्मा गांधींना लागलेल्या गोळ्या नथुरामाच्या बंदुकीतून निघाल्याच नाहीत. गांधी हत्येबाबत रणजित सावरकरांचा मोठा दावा, चौकशीची केली मागणी. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लांबणीवर. सुप्रीम कोर्टाकडून नार्वेकरांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकरांची ईडी चौकशी सुरू. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी चौकशीच्या फेऱ्यात. आणि ग्रीन हायड्रोजन ग्रीन एनर्जी क्षेत्रात पावणे तीन लाख कोटींच्या करारावर स्वाक्षरी. सह्याद्रीवर शिंदे फडणवीसांच्या उपस्थित झालेल्या बैठकीत निर्णय.